हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, घड्याळाचा शोध कोणी लावला होता? Option A Pythagoras, B Newton, C Peter Henlein, D Harry Potter. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पीटर हेनलेन यांनी घड्याळाचा शोध लावला होता. प्रश्न दुसरा आहे, असा कोणता जीव आहे ज्याला डोळे नसतात? ऑप्शन ए शार्क, बी गांडूळ, सी साप, डी मधमाशी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गांडूळ. गांडुळाला डोळे नसतात. प्रश्न तिसरा आहे, माणसानंतर सर्वात बुद्धिमान प्राणी कोणाला मानले जाते? ऑप्शन ए माकड, बी मांजर, सी कुत्रा, डी डॉल्फिन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉल्फिन. माणसानंतर सर्वात बुद्धिमान हे डॉल्फिनला मानले जाते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या प्राण्यामध्ये सर्वात जास्त रक्त असते? ऑप्शन ए माकड, बी घोडा, सी हत्ती, डी जिराफ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हत्ती. हत्तीमध्ये सर्वात जास्त रक्त असते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात कुत्र्याची पूजा केली जाते? Option A Nepal, B Australia, C America, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेपाळ. नेपाळ या देशात कुत्र्याची पूजा केली जाते. प्रश्न सहावा आहे, डाळिंबाचा रस पिल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए बद्धकोष्ठता, बी हृदयविकार, सी मधुमेह, डी कॅन्सर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कॅन्सर. डाळिंबाच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते व ते आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील मुक्त रॅडिकल्स काढून टाकण्यास मदत करते व कर्करोगापासून दूर ठेवते. प्रश्न सातवा आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त नारळाचे उत्पादन घेतले जाते? Option A Maharashtra, B Kerala, C Rajasthan, D Bihar.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. केरळ राज्यात सर्वाधिक नारळाचे उत्पादन हे घेतले जाते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात रात्र फक्त 40 मिनिटाची असते? Option A Pakistan, B Norway, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये रात्र ही फक्त 40 मिनिटाचीच असते. प्रश्न नववा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी पाऊस पडतो? Option A Maharashtra, B Kerala, C Rajasthan, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडतो. प्रश्न दहावा आहे, एका वेळेला हत्ती किती लिटर पाणी पितो? ऑप्शन ए 5 ते 10 लिटर, बी 20 ते 30 लिटर, सी 40 ते 50 लिटर, डी 80 ते 90 लिटर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 40 ते 50 लिटर. एका वेळेला हत्ती 40 ते 50 लिटर पाणी पितो. असा तो दिवसातून 2 ते 3 वेळेस पाणी पितो, म्हणजे तो जवळजवळ दिवसात 250 लिटर पाणी पितो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.